नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. केशव सावंत व धनंजय सावंत यांना धमकीची चिठ्ठी, जिल्ह्यात खळबळ. तुमचा संतोष देशमुख केला जाईल, गाजलेल्या हत्याकांडाचा दिला संदर्भ. ट्रॅक्टर चालकाकडे चिठ्ठी देऊन अज्ञात मोटरसायकल स्वार फरार. चिठ्ठीसोबत शंभराची नोट. धनंजय सावंत यांच्या घरासमोर यापूर्वी झाला होता गोळीबार. पोलीस तपास कधी लावणार, धनंजय सावंत यांचा सवाल. राजकीय द्वेषातून धमकी, धनंजय सावंत यांना संशय.
काल चारच्या दरम्यान एक पत्र आलं, जे आमच्या दोन्ही भावांना म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मा मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं. आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे केशव सावंत व धनंजय सावंत यांना ठार मारण्याच्या धमकीची चिठ्ठी सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी आल्याने खळबळ उडाली आहे. संपूर्ण राज्यात खळबळ उडालेल्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा संदर्भ चिठ्ठीमध्ये देण्यात आला आहे. धमकीच्या चिठ्ठीसोबत शंभराची नोट पाकिटमध्ये मिळाल्यानं या शंभराच्या नोटचा अर्थ काय आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तुमचा संतोष देशमुख मस्साजोग केला जाईल असा मजकूर त्या चिठ्ठीमध्ये आहे. या प्रकरणी ढोकी पोलिसात धमकी देणाऱ्या अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भैरवनाथ शुगर्स संचलित तेरणा साखर कारखान्याचा ट्रॅक्टर ऊस घेऊन तेरणकडे तेरकडे ढोकी येथे येत होता. मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर रोखला. यानंतर चालकाजवळ एक बंद पाकिट दिले व सुरक्षा रक्षकाकडे दे असं म्हणत दोघेही सुसाट निघून गेले. चालकाने पाकिट सुरक्षा रक्षक संजय निपाणीकर यांच्याकडे दिले. त्यांनी पाकिट उघडून पाहिले असता शंभर रुपयांची एक नोट व चिठ्ठी निघाली. धनंजय सावंत व केशव सावंत यांचाही संतोष देशमुख मस्साजोग केला जाईल असा मजकूर त्या चिठ्ठीत होता. यापूर्वी देखील धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार झाला होता. याचा अद्याप तपास लागला नसल्याने धनंजय सावंत यांनी नाराजी व्यक्त केली. आमच्या जीवाला दगाफटका झाल्यावर पोलीस बघणार का, धनंजय सावंत यांनी सवाल उपस्थित केला आहे. पहा काय म्हणाले धनंजय सावंत.
खऱ्या अर्थानं कालचं जे पत्र आलं धमकीचं, त्याचा मी निषेध करतो. कारण आपण बघितलं असेल, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदेसाहेब ज्यावेळेस लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी परांडे या या ठिकाणी उपस्थित राहिले येणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच माझ्या घराच्या समोर घरावरती चार राऊंड फायर करण्यात आले. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडत असतानाच इलेक्शनला सामोरं गेलो, इलेक्शन संपलं आणि जसं हे सगळं इलेक्शनचं वारं संपल्यानंतर आज आपण बघितलं असेल, काल चारच्या दरम्यान एक पत्र आलं जे आमच्या दोन्ही भावांना म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मा मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं. आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते. म्हणजे नेमकं हे कशा स्वरूपाचं हे राजकारण चाललं आहे का, याच्या पाठीमागं आणि कोणी आहे काय कळायला मार्ग नाही. कारण त्याही तपासामध्ये अजून पोलीस प्रशासनाला कुठलीही गोष्ट निष्पन्न झाली नाही तोपर्यंत काल हे पत्र आलं. त्याच्यामुळं माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कधी बघणार आहात, म्हणजे काय आमच्या जीविताला दगाफटका झाल्यावर आपण बघणार आहात का? कारण तीही केस तशीच पडलेली आहे, काल हे नवीन आलेलं आहे. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीचं सहकार्य किंवा कुठल्याही गोष्टीचं हे आम्हाला मिळत नाही आहे.
तुम्ही काय आता या संबंधी मुख्यमंत्र्यांची किंवा गृहमंत्र्यांची भेट घेणार आहात का?
निश्चित मी येणाऱ्या या दोन दिवसामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब या दोघांचीही भेट घेणार आहे आणि याच्यावरती सविस्तर त्यांच्यापुढं मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, कशा प्रकारे ह्या सगळा घटनाक्रम झाला आणि प्रत्येक गोष्टी हा फक्त एफ I R फाडला म्हणजे होतं का असं नाही आहे, याच्यावरती कुठलीही ॲक्शन झालेली नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी परंडा. मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चार चाळीस पंचवीस त्र्याहत्तर. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.